राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौहान. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ हा येत नाही, कारण की माझे काही पर्सनल कामं असल्यामुळे मी यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकू शकलो नाही. परंतु आपल्यासाठी आता मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नांगरणी शेताचे जे आपण पूर्वमशागत म्हणतो, सुरुवातीला कोणतंही काम म्हणजे आपण पीक लावण्याच्या आधी जी पूर्वमशागत करत असतो त्यावर डिपेंड आपला हा व्हिडिओ असणार आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप नांगरणीचे फायदे आणि त्याचे महत्त्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण माझ्या मागे बघू शकताय, माझ्या स्वतःच्या वावरामध्ये ट्रॅक्टरने नांगरणी ही सुरू आहे. नांगरणी पारंपरिक पद्धतीची शेती आपण जर विचार केला तर बारा महिन्याच्या शेतीमध्ये आपण आठ महिने पीक ठेवत असतो आणि चार महिने जमीन ही पूर्णपणे वा वाळू दे म्हणजे उष्णतेत तापू देत असतो. परंतु वाढत्या आपल्या कॉम्पिटिशनमुळे आणि पैशाच्या कमी प्रभावामुळे आपण शेतीत बाराही महिने लगट पिकं घेत असतो. यामुळे आपल्याला होते का, जमिनीत वापसा कंडिशन म्हणा, जमिनीत ज्या बॅक्टेरियांची संख्या असायला हवी किंवा जमिनीने जे उत्पादन क्षमता आहे ती आपली दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. यासाठी आपल्याला सुधारितपणे नांगरट करणे आणि जमीन तापू देणे हे अत्यंत आवश्यक असते. यामुळे आपण माझ्या मागे बघू शकते, नांगरणी आपली फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये झाली पाहिजे. म्हणजे एप्रिल आणि मे या दरम्यान जो हीट किंवा उष्णता जी असते, जे आपलं तापमान चाळीस डिग्रीपर्यंत आता जात आहे, त्यामुळे आपल्याला होते काय, तर आपण बघू शकतो हे वावर पूर्ण ब्लॅक कॉटन सॉईल असल्यामुळे सध्यासुद्धा आपण नांगरट सुरू असताना सुद्धा वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी मातीची चांगली असल्यामुळे काळ्या जमिनीत म्हणजे वापसा कंडिशन निर्माण होत. यामुळे सोलारायझेशन ही प्रोसेस घडून उष्णतेमुळे हवेची पोकळी निर्माण होते व तसेच वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही आपल्या सॉईलची वाढत असते. त्यामुळे सोलारायझेशन होणे अत्यंत महत्त्वाचे असते. हवेची पोकळी निर्माण होते व तसेच जमीन ही भुसभुशीत होत असते. म्हणजे आपल्याला पुढील पीक लावताना बेड मारणं असो किंवा मोगडा मारणं असो, यासाठी आपल्याला अत्यंत सोपे हे नांगराटीमुळे जात असते. नांगराटीचे फायदे आपल्याला काय काय भेटतात, तर ज्या आपल्या जमिनीत ज्या बॅक्टेरिया असतात, खाली ज्या इनॅक्टिव्ह स्वरूपात ज्या पडलेल्या असतात त्या पूर्णपणे ऑक्सिजन भेटून ॲक्टिव्ह ह्या होत असतात. आणि ॲसिटोनामाइट्स म्हणजे जो पहिला पाऊस पडतो त्यानंतर आपल्याला जो सुगंध आपल्या नाकाला येतो तो सुगंध फक्त आणि फक्त ॲसिटोनामाइट या घटकामुळे येत असतो आणि तो सक्रिय करण्यासाठी नांगराट करणे हे अत्यंत आवश्यक असणारे आहे. ऑर्गॅनिक कार्बन वाढीने तसेच जमिनीत जो न कुजलेला काडी कचरा आपण बघू शकता प्लॉटमध्ये एका साईडला काडी कचरा पूर्ण पड पडलेला आहे व तसेच जाळणं सुद्धा चालू आहे. आणि माझ्या मागे आपण ढवळे ढवळे पक्षी बघू शकत असाल, तर हे बगळे आपण यांचा वापर आपण जेव्हा नांगरट करत असतो तर शेतात हे पक्षी येत असतात. यामुळे होते काय, आपल्याला जे हानिकारक जे आळाई आहे, आळाईच्या तीन अवस्था असतात, अंडा, कोश आणि एक लार्वा, प्युपा आणि अडल्ट अशा स्टेज चार स्टेजमधून आपले आळाई किंवा पतंग हे निर्माण होत असतात. यांना खतम करण्याचं काम हे बगळे पूर्णपणे आपल्या शेतात करत असतात. यामुळे आपण जेव्हा नांगरट करत असतो त्यावेळेस आपल्याला ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्या भरपूर मदत आपल्याला करत असतात. यामुळे आपल्याला वेळोवेळी नांगरट करणे हे अत्यंत आवश्यक असते. आणि जमिनीचा जो तापमान आहे, जेव्हा उन्हाळ्यात तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान हे होत असते, त्यानंतर आपल्याला या टेम्परेचरमुळे जे उष्णता निर्माण होते किंवा जी हवेची पोकळी निर्माण होते जमिनीत, ही होणे अत्यंत आवश्यक असते. कारण की पुढच्या पिकासाठी आपल्याला एन पी के जे लागत असतात त्यांची आपल्याला पूर्णतः आपल्या जमिनीतून होत असता होत असते. यामुळे ज्या बॅक्टेरिया असक्रिय असतात त्या पूर्णपणे नांगराटीत जे आपल्या हवेचे जो कॉन्टॅक्ट येतो त्यामुळे त्या सक्रिय होत असतात. आणि नांगराटीचे फायदे पुढील पीक लावताना आपल्याला मशागत करण्यासाठी किंवा बेड मारण्यासाठी वावर हे पूर्णपणे भुसभुशीत जात असते व तसेच ओलावा आपण बघू शकता मॉइश्चर सध्या किती आहे. हे मॉइश्चर पूर्णपणे उन्हाळ्यात तीस ते अडतीस डिग्री जेव्हा टेम्परेचर तापते यामुळे हे पूर्णपणे पाणी सोकले जाते आणि जमीन पूर्णपणे कोरडी होत असते. नंतर वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही जमिनीची वाढत असते. आपण ही सॉईल बघताय, हा सॉईल कॉम्पॅक्ट सॉईल म्हणजे ब्लॅक सॉईल आहे, ब्लॅक कॉटन. यामध्ये आपण कॉटन प्लॉट घेतला होता आणि नंतर आपण अद्रकीचे नियोजन या प्लॉटमध्ये करणार आहे. त्यामुळे आपल्याला जी नांगरट आहे ती लवकरात लवकर करायची आहे. नंतर आपण नांगरट केल्यानंतर रोटाव्हेटरच्या सहाय्याने दुसरी एक पाळी देत असतो. नंतर मोगडा मारून आणि परत रोटाव्हेटर, त्यानंतर बेड मारून आपण पुढच्या पिकास ही सुरुवात करत असतो. या जेव्हा आपण पीक लावत असतो त्यामुळे आपल्याला पिकाची जी वाढ आहे, पांढऱ्या मुळीची जी वाढ आपल्या जमिनीत चांगल्या प्रकारे व्हायला हवी ते आपल्याला व्यवस्थित व्हायला मदत मिळते. तसेच आपल्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही वाढत असते. यामुळे आपण नांगरट करणे हे अत्यंत आवश्यक असते आणि आपण वेळोवेळी नांगरट ही करून घ्यावी. पूर्व मशागतीचा हा एक नंबरचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणती आपली समस्या असल्यास नक्की मला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद, आभारी.